अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. दुधाला 40 रुपये हमी भाव.
अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी एक झाले पाहिजे आणि म्हणून हा जो शेतकरी एकजूट आहे, हा शेतकरी एकत्र आला तर तो काय करू शकतो याची जाणीव आपल्याला सरकारला करून द्यायची आहे.
दुधाला 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झालेत. akole तालुक्यातील कळस बुद्रुक गावात कोल्हार घोटी राज्यमार्ग दूध उत्पादक शेतकऱ्यांनी अडवलाय. या रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून आंदोलनस्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा पाहायला मिळतोय. या आंदोलनात दूध उत्पादक शेतकरी हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले असून शेतकऱ्यांनी रस्त्यावर गायीचं शेण ओतलं असून अनेक शेतकरी बांधव रस्त्यावर आपली जनावरं घेऊन उतरली आहेत. तसंच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांना व अधिकाऱ्यांना कळस गावातील शेतकरी पोस्टाने शेण पाठवणार आहेत. गावातील अनेक महिला भगिनीही डोक्यावर शेण घेऊन या आंदोलनात सहभागी झाल्यात. या अनोख्या आंदोलनाची राज्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सरकार दुधाला योग्य भाव देऊन हमीभाव देणार का हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरेल. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के यांचा कळस येथून रिपोर्ट.
म्हणजे 36 रुपये 38 रुपयाचा भाव 28-30 रुपये आणायचा आणि 34 रुपये हमी भावाची घोषणा करायची आणि प्लॅन्टवाले 1 रुपया SNFला कपात लावली आणि तोच भाव आपला पुन्हा 28-29 रुपयावर आणला. अशा पद्धतीने भावाची पाडापाडी करीत करीत 26-27 रुपयावर गेल्या 7 ते 8 महिन्यापासून भाव आहे. आज माझं जर उदाहरण बघितलं तर रोजचा 10 रुपये रोजचा तोटा होतोय. 2000 रुपये माझा रोजचा तोटा झालाय आणि महिन्याचा हिशोब जर केला तर 60,000 रुपये आणि वर्षाचा हिशोब केला तर 7.5 लाख रुपये माझा एकट्याचा तोटा झालाय. आज इथं प्रत्येक जण बसलेला आहे. आपल्याला माहिती आहे डाळिंब शेती कशी झाली. आज इथला डाळिंबाचा आजार म्हणून ओळखला जाणारा अकोला तालुका आज डाळिंब विकत घ्यायची वेळ आली आपल्याला. आणि कितीतरी शेतकरी तरुण नोकऱ्या नाही, रोजगार नाही, सुशिक्षित बेरोजगार म्हणून हिंडण्यापेक्षा आणि 5-10 हजार कंपनीची नोकरी करण्यापेक्षा गावाकडे येऊन कोणी 2 गाया घेतल्या, कोणी 4 गाया घेतल्या. आमच्यासारख्या युवकांनी दुग्ध व्यवसायालाच मुख्य व्यवसाय केलं आणि कुठेतरी आपली रोजीरोटीचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. पण म्हणतात ना सर, आई भीक मागून देत नाही आणि बाप पोट भरून देत नाही, तशी सरकारने आपली अवस्था केली दुधावाल्यांची. आणि याला कुठल्याही आंतरराष्ट्रीय बाजाराचा काही संबंध नाही आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये दुधाचे भाव वाढलेले आहेत. आपण जर शेजारच्या राज्यांमध्ये बघितलं, गुजरात असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र असेल किंवा उत्तरेकडले पंजाब हरियाणा असेल, पंजाब हरियाणामध्ये आज बी 38 रुपये 3585चा भाव आहे आणि 4 रुपये त्यांना बोनस मिळतो दरवर्षी.
म्हणजे 10 ते 12% त्यांना वार्षिक बोनस दिला जातो. हे जर कर्नाटक जर नंदिनी बघितलं तर 33 रुपये 3585चा भाव आणि 5 रुपये त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट अनुदान, म्हणजे कायमस्वरूपी हे अनुदान दिलं जाते. आपल्याकडे अनुदानाची घोषणा होती, 2 महिन्यासाठी अनुदान मिळतं 30% लोकांना आणि तेही कोणाला मिळालं कोणाला नाही मिळालं लगेच ती योजना वाढवली जाते. अशा पद्धतीने आपला सगळा कारभार चालू आहे. सरकार काल दुग्ध विकास मंत्री सांगत होते आंतरराष्ट्रीय बाजारात बटरचे भाव पडले, चीजचे भाव पडले किंवा पावडरचे भाव पडले, पण माझा या व्यवस्थेला एक प्रश्न आहे आणि आपले सर्व बसलेले सुज्ञ शेतकरी आहे, मला एक सांगा किती टक्के दुधाची पावडर होती हो? फक्त 20% दुधाची पावडर केली जाते, फक्त 5% चीज आणि बटर होतं, म्हणजे 25% फक्त ह्या बाय प्रॉडक्टचा विषय आहे. राहिलेला 75% दूध तुमचं पिशवीत जर बघितलं तर 58 रुपयापर्यंत पिशवी विकली जाते ह्याच दूध संघावाल्यांची. आपण आता मार्केटला जा आणि दुधाच्या पिशवीचे भाव पहा, 48 रुपये ते 52 रुपये, 54 रुपये, 58 रुपये कंपन्यांचे वेगवेगळ्या भागात वेगवेगळे दर आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.